तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सर्व आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेवटी तो व्हिडिओ आला ज्याची तुम्हाला सर्वांना प्रतीक्षा होती, म्हणजे लोटस आर्ट्सचे गजानन भाऊ ठाकरे यांच्या मूर्त्या पाहायची. तर या व्हिडिओमध्ये आपण लोटस आर्ट्सच्या पूर्ण देव्या पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पास होतो. व्हिडिओला लाईक नसेल केले तर सर्वात आधी या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर यवतमाळकर, शेवटी तो व्हिडिओ आलाच ज्याची तुम्हा सर्वांना प्रतीक्षा होती. खूप साऱ्या लोकांचे मला कमेंट येत होते की दादा लोटस आर्ट्सच्या मूर्त्या दाखवा, गजानन भाऊ ठाकरे यांची या वर्षीच्या बनवलेल्या मातीच्या मूर्त्या दाखवा, आणि शेवटी तो व्हिडिओ तुमच्यासाठी आलेला आहे. तुम्हाला दिसत असेल माता राणीची ही जगावेगळी मूर्ती सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दिसत असेल का या प्रकारे ही सुंदर मूर्ती यावर्षी लोटस आर्ट्सचे गजानन भाऊ यांनी बनवलेली आहे. हा शूट अर्ध्या रात्री तीन साडेतीन चार वाजता आम्ही केलेला असेल, पर तुम्हाला दिसत असेल माता राणीचा साज सुद्धा व्हायचा आहे तरी माता राणीची मूर्ती किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर तुम्हाला दिसत असेल ही माता राणीची जी मूर्ती, याचं पूर्ण काम आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला दिसत असेल जो ब्लॅक पॅन्थर म्हणजे जो काळावाला जो चिता आहे त्याचा ना डोळ्याचं काम वगैरे झालेलं नाही आहे, पण आता यामध्ये डोळ्या वगैरेचं काम चालू आहे आणि पूर्ण बारीक बारीक गोष्टीला लक्षात घेऊन मातेची मूर्ती गजानन भाऊ म्हणजे लोटस आर्ट्स बनवत असतात. त्यामुळेच ते फक्त यवतमाळच नाही, महाराष्ट्रच नाही तर पूर्ण भारतात गाजलेले आहे.
आता तुम्हाला
दिसत असेल काळ्या चिता वगैरेचं पूर्ण काम झालेलं आहे आणि माता राणीची ही सुंदर मूर्ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्यानंतर यवतमाळकर ही सुद्धा एक माता राणीची मूर्ती आहे आणि मला तर ही मूर्ती खूप जास्त आवडलेली आहे. सोबतच मित्र, तुम्ही आणखी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केली तर सबस्क्राईब करा, कारण असेच यवतमाळ नवरात्रीचे व्हिडिओज आता तुमच्यासाठी येणार आहे. आणि हो यवतमाळकर, माता राणीचे फोटोज आपल्या इंस्टाग्रामच्या ब्रॉडकास्टवर अपलोड केलेले आहेत, तर ब्रॉडकास्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जॉईन करून घ्या. माता राणीचे सर्व फोटोज तुम्हाला तिथे मिळून जाईल. हा वाघ तुम्हाला दिसत असेल, एक्झॅक्ट असा ओरिजिनल वाघ तुम्हाला वाटतो आणि त्याच्या मागचा सिंह सुद्धा तुम्ही बघू शकता.
यवतमाळकर, तुम्हाला माहित आहे का, फक्त आपल्या यवतमाळच नाही तर बाहेरगावी म्हणजे जसं उमरखेड झालं, नांदेड, वर्धा आणि
आणि बल्लारशाह म्हणजे यवतमाळच नाही तर बाहेरगावी सुद्धा यांच्या मूर्त्या जातात. परंतु तुम्हाला माहीत आहे का, यांना ट्रेंड सेटर सुद्धा म्हटलं जातं, म्हणजे ते ज्या मूर्त्या बनवतात त्या ट्रेंडमध्ये असतात. तुम्हाला इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर आता फक्त नवरात्राचे नऊ दिवस यांच्याच मूर्त्या दिसणार आहे. यवतमाळकर, तुम्हाला आठवत असेल यांनी माता भिलाईची मूर्ती बनवली होती, जी दुर्गा मातेचंच एक पूजनीय रूप आहे. परंतु ती देवी इतकी व्हायरल झाली की आता खूप सारे मूर्तिकार असे आहेत की त्यांनी तशा मूर्त्या बनवलेल्या आहेत. तसं मूर्तिकला एक आर्ट आहे आणि त्याचे उत्कृष्ट आणि अव्वल दर्जाचे आर्टिस्ट हे गजानन भाऊ ठाकरे, किंवा तुम्ही लोटस आर्ट्सच्या नावाने त्यांना ओळखत असेल तर लोटस आर्ट्सचे गजानन भाऊ ठाकरे आहेत. तुम्हाला दिसत असेल ही आहे मूर्ती नांदेडची मूर्ती आहे आणि तुम्हाला दिसत असेल ही माताराणीची मूर्ती बासरी वाजवत आहे. माताराणी पूर्ण असा फेटा वगैरे घालून आहे आणि देवी किती सुंदर दिसत आहे. असं वाटत आहे की वाघ वगैरे आणि माताराणी समोर साक्षात आपल्यासमोर उभी आहे. तर यवतमाळकर, हीच जादू आहे आपल्या लोटस आर्ट्सच्या गजानन भाऊ ठाकरे यांची. तर मित्रो, आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यवतमाळकर, तुम्हाला दिसत असेल आता जी स्क्रीनवर तुम्हाला मूर्ती दिसत आहे आईची, ही आहे मित्रो बल्लारशाची. आणि तुम्हाला दिसत असेल ही मूर्ती खूप सुंदर आहे. मागच्या वर्षीची मूर्ती मी आईची ॲड करू शकलो नाही बल्लारशाची,
कारण ती मूर्ती आपल्या पूर्ण भारतामध्ये व्हायरल झाली होती. माता राणी फेटा वगैरे घालून होती आणि त्या माता राणीचा व्हिडिओ आपल्याला काढता आला नाही, म्हणून यावर्षी आपण एक दिवसाआधीच पूर्ण देव्यांचे शूट केलेले आहे.
आणि
तुम्हाला दिसत असेल माता राणीची ही मुंद मूर्ती कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या यवतमाळात खूप सारे मूर्तिकार आहे, एकापेक्षा एक आपल्या कलेमध्ये निपुण, पण त्यामध्ये गजानन भाऊ यांचा जो दर्जा आहे तो वेगळ्या लेवलवरचा आहे. ते का बरं? कारण यांचं काम तुम्हाला दिसतच असेल. माता राणीच्या या मूर्त्या तुम्हाला मी मोबाईलने हा शूट केलेला आहे, ठीक आहे. तर कॅमेऱ्यातून किंवा मोबाईलमधून जर हा शूट केलेला आहे तर तुम्हाला या माता राणीच्या मूर्ती म्हणजे आई भवानी अशी तुम्हाला दिसत आहे. पण जर तुम्ही या माता राणीच्या मूर्तीला समोरून जर बघितलं तर असं वाटेल की साक्षात आदिशक्ती तुमच्यासमोर आहे. हीच कला आहे या कलाकाराची आणि या मूर्तिकाराची. तर यवतमाळ यवतमाळकर आणखी जर तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
कर
सोबतच तुम्हाला आता ही ज्या मूर्त्या दिसत आहे यानंतरच्या सर्व मूर्त्या गजूभाऊ म्हणजे जे लोटस आर्ट्सचे शिष्य आहेत त्यांनी बनवलेल्या आहेत. त्यांच्या मूर्त्या आपण आता ऑलरेडी पाहिलेल्या आहे. आता आपण त्यांचे जे शिष्य आहे त्यांनी बनवलेल्या त्या बघत आहोत. आणि हो यवतमाळकर, lotus arts यांचं स्वतःचं एक ऑफिशियल यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, त्याचं नाव आहे लोटस आर्ट्स स्टुडिओ आणि त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण तिथंसुद्धा माता राणीचे व्हिडिओज वगैरे येतात. त्यामध्ये पूर्ण व्हिडिओज डिटेलमध्ये राहतात, जसं माता राणी बनवण्यापासून पूर्ण व्हिडिओज तुम्हाला त्या चॅनलवर मिळून जाईल आणि त्या चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन वगैरेमध्ये मिळून जाईल.
तर यवतमाळकर काही याप्रमाणे होत्या यावर्षी लोटस आर्टच्या माता राणीच्या मूर्त्या. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि हो, खूप सारे लोक मला यांचा मोबाईल नंबर मागतात, तर तुम्हाला स्क्रीनवर त्यांचा पत्ता दिसत असेल. जर तुम्हाला तुमच्या मंडळासाठी माता राणीची मूर्ती ऑर्डर करायची असेल पुढच्या वर्षासाठी, तर तुम्ही या नंबर या पत्त्यांवर जाऊन भेट देऊन माता राणी म्हणजे बाकीची इन्क्वायरी करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा यवतमाळ नवरात्रीच्या अशाच नवीन व्हिडिओसाठी.